नमस्कार, तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. कुठलीही गोष्ट नवीन असली की सुरुवातीला ती नकोशी वाटते. तिची सवय करून घ्यायला थोडा वेळ हा लागतोच. आजची कविता ही एका नवीन गोष्टीविषयीच आहे. ती अशा सगळ्यांविषयी आहे की जे नुकतेच नव्याने मोठे झालेत किंवा खरं तर आता ते नव्याने लहान राहिले नाहीत. कवितेचं नाव आहे कुंपण. ते ते तेव्हा होतं छोटं, कुंपणाआडचं एक रोपटं. कुंपणाआड असायचं धीट, कुणालाच ते नव्हतं भीत. वाऱ्यावर डोलायचं छान, कुंपण होतं त्याची शान. भरभर भरभर वाढलं ते, कुंपणापाशी अडलं ते. तेव्हा जाणीव झाली खरी, कुंपण होतं काटेरी. रोपट्याला ते वाटलं बोचरं, कुंपणाबाहेर पडलेलंच बरं. बाहेर त्याने काढली मान, दिसलं भलं मोठं रान. रोपटं झालं वेडं पिसं, नजरेत सारं भरू कसं. इतक्यात आली काही मुले, तोडून नेली त्याची फुले. पक्षी प्राणी आले खुशाल, केले त्याचे पार हाल. तेव्हा ते खूप रडलं, कुंपणा आड जाऊन दडलं. पण आता कुंपणात मावत नव्हतं, मोठं झालं होतं ना रोपटं. मात्र मात्र ते तेव्हापासून जात नाही जिकडे ऊन. सरलंय त्याचं मी पण, सरलं आहे त्याचं मी पण, त्याला फक्त हवंय कुंपण. धन्यवाद.